नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा हा खास व्हिडिओ आहे शेतकऱ्यांसाठी. पीक विमा वाटप या योजनेबद्दल आपण शॉर्टली पण महत्त्वाची माहिती बघणार आहोत. आता या शेतकऱ्यांना मिळणार आहे पीक विमा योजनेचे हप्ते. तर आता हे कोणते शेतकरी असणार आहे, तसेच कोणती महत्त्वाची माहिती असणार आहे, ही आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यामुळे कुठेही न जाता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. आता या शेतकऱ्यांना म्हणजे यामध्ये कोणते शेतकरी पात्र असणार आहेत ते देखील आपण आज सांगणार आहोत. यानंतर ज्या शेतकऱ्यांना अजून देखील पीक विमा वाटप भेटलेलं नाही त्या शेतकऱ्यांनी काय करावे हे देखील आपण आज पुढे सांगणार आहोत.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहीत आहेच की मागील 2 महिन्यामध्ये पावसाने तुफान बॅटिंग केली होती. त्यामुळे बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. शेतकऱ्यांची अशी अपेक्षा होती की सरकारने कुठेतरी मदत करावी. त्यामुळे आपले लाडके मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी या सर्व गोष्टींचा विचार करून पीक विमा वाटप जाहीर केला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे देखील जमा झाले आहेत, परंतु काही शेतकऱ्यांना अजून देखील त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीत. त्यामुळे आता शेतकऱ्यांना असा प्रश्न पडलाय की त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार की नाहीत, त्यांना पीक विमा मिळणार की नाही. आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे न जमा होण्याचे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे फार्मर ID. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहेच की सरकारने फार्मर ID card हे सर्व शेतकऱ्यांसाठी बंधनकारक केले आहे. त्यामुळे तुमच्याकडे फार्मर ID card असणे खूप गरजेचे आहे, कारण तुम्हाला सरकारने काढलेल्या सर्व योजनांचा फायदा घ्यायचा असेल तर कंपल्सरी तुमच्याकडे फार्मर ID card असणे गरजेचे आहे. हे जर कार्ड तुमच्याकडे असेल तरच तुम्हाला योजनांचा फायदा घेता येणार आहे, तसेच तुमच्या खात्यामध्ये हप्ते हे जमा होणार आहेत. पीक विम्याचा अर्ज करताना सर्वात प्रथम शेतकऱ्यांना फार्मर ID क्रमांक हा टाकावा लागतो, त्यानंतरच तो फॉर्म सक्सेसफुली होतो. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला पीक विम्याचे हप्ते पाहिजे असेल तर तुमच्याकडे फार्मर ID card असणे हे खूप गरजेचे आहे. आता ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID card नाहीत त्यांनी काय करावे, तर आता मी पुढे सांगणार आहे. तसेच तुम्ही या गोष्टी नीट लक्ष देऊन ऐका, कारण तुम्हाला जर हप्ते पाहिजे असेल आणि तुमच्याकडे जर फार्मर ID card नसेल तर सर्वात आधी तुम्हाला तुमच्या तलाठीकडे जाऊन तुमचे VK number म्हणजेच विशिष्ट क्रमांक हा तलाठीकडून घ्यायचा आहे व त्यानंतर तुमची eKYC पूर्ण करून घ्यायची आहे. ही eKYC पूर्ण केल्यानंतर तुमच्या नावावर जितके नुकसान भरपाईचे पैसे असतील, जितका पीक विमा असेल तितके पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे आता काळजी करण्याचे काहीच कारण नाही, कारण ज्यांच्याकडे फार्मर ID card नाही त्यांनी आपली eKYC पूर्ण करून घ्यायची आहे, म्हणजेच त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. ज्यांच्याकडे फार्मर ID card आहे त्यांनी काहीच केले नाही तरी चालेल, परंतु ज्यांच्याकडे फार्मर ID card नाही त्यांनी कंपल्सरी eKYC करणे हे गरजेचे आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा, जेणेकरून ज्या कोणत्या शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत त्यांना देखील हे पैसे मिळतील. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.